दशावतार, दशावतार म्हणजे भगवान विष्णूंचे दहा अवतार. प्रत्येक अवताराची एक वेगळी शैली, एक वेगळी कथा आणि एक वेगळा काळ असतो. नमस्कार मित्रांनो, मी विनायक आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. दशावतार या मूवीचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि कसा आहे ट्रेलर तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. ट्रेलरची सुरुवात होताच एकदम first class B G M, cinematography किंवा व्ही एफ एक्स आपल्याला दिसून येतं. जसं की जेव्हा टीजर रिलीज झाला होता तेव्हाच मी म्हटलं होतं, आताही मी तेच म्हणतो की चित्रपट जो आहे कुठेच कोणत्याच बाबतीत कमतरता जी आहे ते दाखवत नाही. एवढं दोन अडीच मिनिटाचं ट्रेलर दाखवूनही आपल्याला समजत नाही, कथा उलगडत नाही नेमकी काय असणार आहे. एक हिंट फक्त मला थोडंफार हे समजलं की एक जंगल आहे, ज्या जंगलामध्ये काहीतरी आहे की ते मिळवण्यासाठी सर्वजण जे आहे धडपड करत आहेत, परंतु ते मिळवण्यासाठी खूप जणांचा मृत्यू जे आहे ते होत आहे. पोलीस असतील, साधे लोक असतील, खूप जणांचा मृत्यू होत आहे. नेमकं काय आहे व कोण त्यांना मारत आहे आणि यामध्ये मग दिलीप प्रभावळकर सर जे आहेत त्यांचा काय संबंध आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एक फक्त आपल्याला हिंट देऊन जातात. नेमकं मूवीमध्ये काय असेल, चित्रपटामध्ये काय असेल हे काहीच आपल्याला समजत नाही. मेन इम्प्रेसिव्ह मी जसं की टीजरच्या वेळेस हे म्हटलं होतं की दिलीप प्रभावळकर सर मला वाटलेले आहेत आणि ट्रेलरमध्येही त्याने एक वेगळी छाप जी आहे ती पाडलेली आहे बघा, आणि ते दिसूनही येतं आपल्याला. त्यासोबत वेगवेगळे ॲक्टर तर आहेतच, खूप सारी मोठी स्टारकास्ट आहे जे की ते नावं घ्यायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि एक्सप्लेन जर करायला गेलं तर खूप मोठा होऊन जाईल, परंतु खूप मोठी चांगली स्टारकास्ट जी आहे ती दिसत आहे बघा. ओव्हरऑल ट्रेलर जे आहे खूप भारी आहे. मेन म्हणजे मला तो शेवटचा सीन काय एक्सप्लेन करत आहे ते तर माहिती नाही, आता जेव्हा चित्रपट रिलीज होईल तेव्हा तर तेव्हाच समजेल. परंतु तो जो सीन आहे शेवटचा, जेव्हा दोघं एकमेकासमोर येतात, एक दिलीप प्रभावळकरचे वेगळ्या रूपामध्ये आहेत आणि इकडे एका वेगळ्या रूपामध्ये आहेत, बोटमध्ये बसलेले, तो सीन अतिशय सुंदर दिसत आहे बघा. नेमकं काय असेल व काय नाही हे बघण्यासाठी तर मी उत्सुक आहेच, कारण की मराठी प्रेक्षकांचं कसं आहे माहिती आहे का बघा की ट्रेलर रिलीज झाल्यानंतर ट्रेलर रिलीज झाल्यानंतर तर कोणत्याही चित्रपटाला जे आहे यूट्यूबवरती व्ह्यूज भेटतात, कोणताही तर तुम्हाला माहितीच आहे, कोणते खूप सारे चित्रपट आहेत बघा. परंतु जेव्हा ऐन वेळ येते चित्रपटांना सपोर्ट करायची तेव्हा कोणीच करत नाही. त्यामुळे मी तरी म्हणेल की यावेळेस शंभर दीडशे रुपये या महिन्यात बाजूला काढा आणि आपल्या मराठी सिनेमाला जाऊन सपोर्ट करा बघा. थिएटरमध्ये जा व बघा, कारण की कुली आणि वॉर टू तर तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे चित्रपट होते व कसे नाही ते तर तुम्ही जाऊन बघितले असेल. त्याच्यापेक्षा आता एक मराठी सिनेमा येत आहे जे की चांगला आहे, त्यामुळे मी म्हणाले की त्या चित्रपटाला जाऊन तुम्ही सपोर्ट करा बघा. आणि यांची जी शेण खायची आदत आहे मित्रांनो ती तर काही सुटणार नाही. एका दिवशी दोन चार चित्रपट रिलीज करायचे, त्याबद्दल न बोललेलंच बरं बरं त्यांना त्यांचं समजून येऊ न येऊ ते त्यांचं बघून घेतील. परंतु नक्की एक सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जा व बघा. बारा सप्टेंबर रोजी दोन तीन सिनेमे रिलीज हो रिलीज होत आहेत. ओव्हरऑल दशावतार हा सिनेमा दहापैकी दहा स्टार डिझर्व करतो बघा. आता मूवी रिलीज झाल्यानंतर तर समजेलच की काय आहे व काय नाही. शेवटी तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा बघा. धन्यवाद, thank you.